City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील माळीखेल येथे अतिक्रमणाची पाहणी करत असलेल्या नगरपंचायत अधिकाऱ्यावर व रचना सहाय्यकावर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी दुपारी घडली. या हल्ल्यामुळे सरकारी कामकाजात अडथळा निर्माण झाला असून पोलिसात तक्रार दाखल झाली आहे. नगरपंचायत जळगाव जामोदच्या बांधकाम विभागातील नगर अभियंता रवी महादेव पारसवर व रचना सहाय्यक विद्या एकनाथ हिरे हे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार माळीखेल येथील अतिक्रमणाची पाहणी करून नकाशा तयार करत होते. यावेळी गैरअर्जदार माणिक नामदेवराव वाघ हा घटनास्थळी आला व तुम्ही येथे कोणत्या आदेशाने आला अशा शब्दात संताप व्यक्त करत त्यांना अडवले. त्यानंतर माणिक वाघने रवी पारसवर यांना अश्लील शिवीगाळ करत चापटा बुक्यांनी मारहाण केली, तर रचना सहाय्यक अहिरे यांच्या मोबाईलचा व्हिडिओ काढत असल्याचे कारण देत तो मोबाईल हिसकावून फेकून दिला. त्यामुळे सुमारे दोन हजार रुपयांचे नुकसान झाले. इतकेच नव्हे तर माणिक वाघने अहिरे यांना तलवारीने ठार मारण्याची धमकी दिल्याचेही फिर्यादीने पोलिसांना सांगितले आहे. या संपूर्ण घटनेनंतर नगराध्यक्षांनी स्वतः स्थळी पाहणी करून पोलिसात तक्रार नोंदवली. सरकारी कामकाजात अडथळा निर्माण करणे, मारहाण व धमकी देणे याबाबत जळगाव जामोद पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज दिनांक बारा सप्टेंबर रोजी दुपारी साडेचार वाजता जळगाव जामोद नगर परिषदेचे कर्मचारी अधिकारी रचना सहाय्यक श्रीमती विद्या अहिरे आणि स्थापत्य अभियंता रवी पारसकर हे एका तक्रारीच्या अनुषंगाने माडीखेल या परिसरामध्ये अतिक्रमण तक्रारीची पाहणी करण्यासाठी स्थळ निरीक्षणासाठी गेले असता त्या ठिकाणी माणिक वाघ या व्यक्तीने आमच्या अधिकाऱ्यांच्या अंगावर हल्ला करून त्यांना मारहाण करून शिवीगाळ केली, तसेच तलवारीने जीवे मारण्याची धमकी देऊन शासकीय कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. सदर प्रकरणी सर्व अधिकारी कर्मचारी हे नगरपालिकेच्या ज्यांच्यावर हल्ला झाला त्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत व प्रशासनातर्फे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून गुन्हा दाखल सदर प्रकरणात झालेला आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.